नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब करायला या ठिकाणी बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आपल्या भारताने कोणत्या देशाला 2 बंदरांचा वापर करण्यासाठी मान्यता दिलेली आहे, म्हणजेच अप्रुव्हल दिलेला आहे? तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करण्याचा प्रयत्न केला आहे. पर्याय क्रमांक बी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. For the financial year 2024-25 म्हणजेच आर्थिक वर्ष 2024-25 साठी या 2 बंदरांचा वापर करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. कोणाला? मालदीवला. कोणी? आपल्या भारताने. आणि कोणते 2 बंदर आहेत? तर माल निर्यातीसाठी कांडला समुद्र बंदर आणि विशाखापट्टणम सागरी बंदर या 2 बंदराचा वापर करण्यासाठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? राष्ट्रीय हातमाग दिवस आणि राष्ट्रीय भालाफेक दिवस हे दोन्ही दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतात? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 7 ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण राष्ट्रीय हातमाग दिवस आणि राष्ट्रीय भालाफेक दिवस साजरा करीत असतो. याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. 7 ऑगस्ट 1905 रोजी सुरू करण्यात आलेल्या स्वदेशी चळवळीने स्वदेशी उद्योगांना आणि विशेषतः हातमाग विणकरांना प्रोत्साहन दिले होते. दुसरा पॉईंट, 2015मध्ये भारत सरकारने दरवर्षी 7 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय हातमाग दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला होता. दुसरा पॉईंट लिहून घ्या. देशाला भालाफेकीमध्ये पहिले या ठिकाणी सुवर्णपदक जिंकून देणाऱ्या नीरज चोप्राच्या सन्मानार्थ 7 ऑगस्ट हा दिवस या ठिकाणी राष्ट्रीय भालाफेक दिवस म्हणून साजरा करण्यासाठी या ठिकाणी घोषित केलं होतं सरकारने. याच दिवशी नीरज चोप्राने देशासाठी ऐतिहासिक कामगिरी करत सुवर्णपदक जिंकलेले होते. क्लिअर? तर या दोन्ही गोष्टी राष्ट्रीय हातमाग दिवस आणि राष्ट्रीय भालाफेक दिवस कधी असतात? 7 ऑगस्टला. ठीक आहे, एकदा रिव्हिजन करायचं ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या महत्त्वाच्या दिवसावरती. 1 ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्ट हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, 8 ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2024ला आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता देश जगातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम उत्पादक देश बनलेला आहे? World's largest aluminium producer country. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्हाला असं विचारलं जगातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम उत्पादक देश, तेव्हा उत्तर असणार आहे चीन. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारताचा क्रमांक किती आहे, तर या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून घ्या, वर टायटल लिहून घ्या भारत, त्याच्यामध्ये 2-3 पॉईंट्स लिहून घ्या. पहिला पॉईंट, जगातील दुसरा सर्वात मोठा ॲल्युमिनियम उत्पादक देश आहे भारत. तिसरा सर्वात मोठा चुना उत्पादक देश आहे भारत आणि चौथा सर्वात मोठा लोह खनिज उत्पादक आहे भारत. या तिन्ही गोष्टी आपल्या भारता संदर्भात आहेत. ठीक आहे. आणि चौथा पॉईंट मी आत्ता सांगितला, चीन हा जगातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम उत्पादक देश आहे. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्टार मार्क करून ठेवून घ्या. आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन चेअरमॅन, नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, मोहसिन नकवी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मोहसिन नकवी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच काय करूया, नवनवीन जे काही लेटेस्ट नियुक्ती आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. अत्यंत ह्या महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन करा. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक आहेत नवीन शेखर कपूर. सिडबीचे नवीन MD आणि CEO बनले आहेत मनोज मित्तल. UPSCचे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रीती सुदान. आसाम रायफलचे नवीन महासंचालक बनले आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा. maharashtra चे 21वे राज्यपालपदी नियुक्त झाले आहेत CP Radhakrishnan. BSNLचे नवीन MD आणि CEO बनले आहेत रॉबर्ट जेरार्ड रवी. HSBCचे नवीन CEO Georges Elhedery. Mumbai cricket असोसिएशनचे नवीन अध्यक्ष अजिंक्य नाईक. BSFचा अतिरिक्त महासंचालक पदाचा पदभार दलजीत सिंग चौधरी यांना. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत शुभांशु शुक्ला. आणि आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत मोहसिन नकवी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने ऑगस्ट 2024 मध्ये किती राष्ट्रीय हायस्पीड रोड कॉरिडॉर प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, 8 वेगवेगळ्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय हायस्पीड रोड कॉरिडॉर प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. मग हे 8 कोणकोणते आहेत याचा मार्ग तुम्हाला विचारला जाऊ शकतो. सर्वप्रथम तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे, 8 new national high speed road corridor projects, ज्याची एकूण लांबी असणार आहे 936 किलोमीटर, ज्याच्यासाठी कॉस्टिंग जवळपास येणार आहे 50,655 कोटी. ठीक आहे, हे 8 मार्ग कोणकोणते आहेत? तर नाशिक फाटा ते Khed elevated road corridor, त्यानंतर आग्रा ग्वाल्हेर प्रकल्प, त्यानंतर थरड डीसा मेहसाना अहमदाबाद कॉरिडॉर, त्यानंतर कानपूरचा रिंग रोड, त्यानंतर अयोध्येचा रिंग रोड, त्यानंतर खरगपूर मोरेग्राम रोड, त्यानंतर पाथळगाव आणि गुमला विभाग रोड आणि त्यानंतर उत्तर गुवाहाटी बायपास आसाममधील. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. Travel and tourism development index 2024च्या अहवालानुसार भारताचा एकूण 119 देशांमध्ये क्रमांक काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारताचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 39वा क्रमांक आहे. जर तुम्हाला असं विचारलं या मागच्या वर्षी भारतामध्ये एकूण किती आंतरराष्ट्रीय पर्यटक आले होते, तर जवळपास 14.3 दशलक्ष आंतरराष्ट्रीय या ठिकाणी टुरिझम किंवा पर्यटक या ठिकाणी आले होते, टुरिस्ट आले होते. ठीक आहे, या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं याच इंडेक्समध्ये travel and tourism development index 2024मध्ये पहिले 5 देश कोणकोणते आहेत, तर 1 नंबरला आहे अमेरिका, 2 नंबरला आहे स्पेन, 3 नंबरला आहे जपान, 4 नंबरला आहे फ्रान्स आणि 5 नंबरला आहे ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या निर्देशांकबद्दल. तर लगेच आपण काय करूया, लेटेस्ट जे काही निर्देशांक जाहीर करण्यात आले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती एकदा नजर मारूया. लिहून घ्या, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 मध्ये 42वा क्रमांक आहे. महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल 2024 मध्ये 113, UNDP लैंगिक असमानता निर्देशांकमध्ये 108, संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांकमध्ये 134, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टमध्ये 126, फिफा क्रमवारीमध्ये 124, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा, हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये 82, जागतिक कृषी निर्यात निर्देशांकमध्ये 8वा आणि travel and tourism development index 2024मध्ये 39वा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी भारतातील जो काही घनकचरा आहे त्याच्या व्यवस्थापनासाठी $200 दशलक्ष म्हणजे 200 दशलक्ष डॉलर लोन मंजूर केलेलं आहे, कर्ज मंजूर केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ADB bank म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक. या बँकेने भारतातील घनकचरा व्यवस्थापनासाठी 200 दशलक्ष USD dollar या ठिकाणी कर्ज मंजूर केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, देशातील वेगवेगळ्या 8 राज्यांमधील 100 शहरांमध्ये घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, ADB बद्दल बोलण्यात आलं. फुल फॉर्म मी आत्ता सांगितलं आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक, मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक, ज्या बँकेची स्थापना 19 डिसेंबर 1966ला झाली. अध्यक्ष आहेत मात्सुगु असकावा, मुख्यालय आहे मांड लुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि टोटल ADBचे या ठिकाणी मेंबर कंट्रीज आहेत 68. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाच्याद्वारे लिहिलेल्या एशियाटिक सिंहावरील पुस्तकाचे प्रकाशन केलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, परिमल नाथवानी असं त्यांचं नाव आहे, जे एक राज्यसभा सदस्य आहेत, या ठिकाणी राज्यसभा मेंबर आहेत, त्यांचं नाव आहे परिमल नाथवानी. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी लेखन केलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? Call of the Gir असं पुस्तकाचं नाव आहे. हे कशाबद्दल आहे तर एशियाटिक सिंहावरील हे पुस्तक आहे आणि पुस्तकाचं प्रकाशन कोणाच्या मार्फत करण्यात आलं आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, या ठिकाणी हे जे काही एशियाटिक लॉयन्स आहे त्याची जी काही पॉप्युलेशन आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर तुम्ही कंपेअर केलं 1990ला तर तेव्हा होते एकूण भारतामध्ये ज्या ठिकाणी सिंहांची संख्या 284, त्याच्यानंतर कंटिन्युअसली या ठिकाणी इन्क्रीमेंट आपल्याला बघायला मिळालेली आहे. 1995मध्ये 304, 2001मध्ये 327, 5मध्ये 359, 10मध्ये 411, लेटेस्ट पाहिलं तर 2015मध्ये 523 आणि 2020मध्ये 674. या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल दर 5 वर्षाला या ठिकाणी काय होत असते तर सिंहांचं या ठिकाणी सेन्सस होत असतं. ठीक आहे, अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, या ठिकाणी लेटेस्ट जी काही सिंहांचं या ठिकाणी सेन्सस झालं त्याच्यानुसार 674 या ठिकाणी सिंहांची संख्या आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त सिंह जे काही आहेत ते गुजरातमध्ये आहेत. या सिंहांमध्ये जे काही 674 आहेत त्याच्यामध्ये 309 फिमेल्स आहेत, 206 मेल्स आहेत, 137 कब्स आहेत आणि 22 या ठिकाणी अनआयडेंटिफाईड आहेत अजून. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. लगेच लेटेस्ट जे काय 2024 मधील महत्त्वाचे पुस्तक आणि लेखक आहेत त्याच्यावरती जाता जाता रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. Doing business in uncertain times Ramesh Nair, codependent Madhumita Murgia, the idea of democracy Sam Pitroda, I can coach Siddharth Rajsekar, knife Salman Rushdie, heavenly islands of Goa PS Sreedharan Pillai, the book beautiful Pradeep Sebastian, Kargil war the turning point colonel M B Ravindranath, Jamsetji Tata R Gopalakrishnan आणि Harsh Bhat, breaking rocks and barriers Sudipta Sengupta, India at 100 KV Subramaniam आणि call of the Gir Parimal Nathwani असं त्या लेखकाचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. चौथ्या क्रमांकाची राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस जी काही 2024ची परिषद होती ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भोपाळ म्हणजेच मध्य प्रदेश या ठिकाणी चौथ्या क्रमांकाची राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. लगेच काय करूया, ज्या काही लेटेस्ट परिषद आहेत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. AI for good global summit 2024 स्वित्झर्लंडमध्ये, बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024 अमेरिकामध्ये, 112वी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद स्वित्झर्लंडमध्ये, पहिली international dairy federation Asia Pacific शिखर परिषद कोचीमध्ये, 22वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद मॉस्कोमध्ये, नाटोची शिखर परिषद 2024 अमेरिकामध्ये, क्वाड समिट 2024 भारतामध्ये, 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञांची परिषद दिल्लीमध्ये, राज्यपालांची 52वी परिषद दिल्लीमध्ये आणि चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद 2024 भोपाळमध्ये.
पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशामध्ये सांस्कृतिक संपत्ती परत आणण्यासाठी आणि संवर्धनासाठी द्विपक्षीय करार करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमेरिका, USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारत आणि अमेरिकामध्ये द्विपक्षीय करार झालेला आहे, कशासाठी? तर या ठिकाणी सांस्कृतिक संपत्ती परत आणण्यासाठी आणि ते त्याच्या संवर्धनासाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, बॉक्सिंगमध्ये भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच रेफरी कोण बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी, कबिलन साई अशोक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कबिलन साई अशोक असं त्यांचं नाव आहे. भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच ते या ठिकाणी बनलेले आहेत बॉक्सिंग या पर्टिक्युलर कॅटेगरीतील गेम्ससाठी. पुढचा प्रश्न, भारतीय विमान विधेयक 2024, इंडियन एअरक्राफ्ट या ठिकाणी बिल म्हणता येईल, विधेयक म्हणता येईल, 2024 लोकसभेमध्ये सादर करण्यात आला, ते कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, विमान कायदा 1934. प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. ज्याच्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये 21 सुधारणा झालेल्या आहेत आणि भारतीय विमान वाहतूक क्षेत्राला जागतिक मानकांनुसार म्हणजेच ग्लोबल स्टँडर्डनुसार संरेखित करण्याच्या उद्दिष्टाने हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न 12व्या नंबरचा, NHB म्हणजेच नॅशनल हाऊसिंग बँक याचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए, संजय शुक्ला असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणता देश बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती 2024 आयोजित करत आहे? इस्रायल, ऑस्ट्रेलिया, भारत की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.